संपूर्ण महापुरुषाला तीव्र वंदन. आज तानाजी नगर एम I D सीच्या परिसरामध्ये आमच्या बाबासाहेबाच्या चळवळीमध्ये काम करत असताना जो समाज आहे, ज्या समाजाचं या ठिकाणी गेले पंचवीस तीस वर्षापासून यांचं घर आहे. कालांतरानुसार लेकरं मोठे झाले, शिक्षणाची अडचण आली, घर छोटं आहे.
नवरा पण आजारी होता.
त्यानंतर स्वतःचं उदर उदरपोषण करण्यासाठी इथून स्थलांतर दुसऱ्या ठिकाणी झाले. ही जागा काही दिवसानंतर पडीत होती. आता असं माहीत पडलं सदर व्यक्ती ही जागा तोडण्यात आली. ही घराची मालकीन जाधवताई आहे. मी यांना विचारतो, किती वर्षापासून तुम्ही इथं राहत होते आणि काय जाग्याचा प्रकार आणि ही जागा कोणाची आहे आणि टॅक्स पावती कोणाच्या नावाची आहे?
माझ्या सासऱ्याच्या नावाची.
तुमच्या सासऱ्याच्या नाव नाव काय तुमच्या सासऱ्याचं?
हा, रेवजी आत्माराम जाधव.
हा,
रेवजी आत्माराम जाधव.
मग ही कधी जागा पाडण्यात आली काय? मग तुमचं तुम्हाला काय सांगण्यात आलं का?
ही जागा काल पाडली.
बरं.
मला माहिती पडलं तर मी आले माहिती.
बरं, या जागेवर किती वर्ष पूर्वीची जागा ही?
आता जवळजवळ च- पन्नास वर्ष तरी झाले, चाळीस पन्नास.
तुम्हाला विश्वासात घेऊन जागा पाडण्यात आली का?
नाही, मला विश्वासात घेतलाच नाही. मला माहिती पण नाही जागा पाडली तर.
बरं, कोणी पाडली, काय कोणाची नावं तुम्हाला माहित आहे का?
सांगत नाही.
म्हणजे रात्रीच्या अंधारामध्ये पाडली.
हा.
म्हणजे पाडण्याचा हेतू काय होता?
मंदिर बांधायचंय त्यांना.
कोणतं मंदिर बांधायचं आहे?
शंकराचं मंदिर.
शंकराचं मंदिर बांधायचं आहे.
हा.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
आमची जागा आम्हाला पाहिजे.
बरं, तुम्ही पोलीस प्रशासनाकडे गेले होते?
हा, गेलो होतो आम्ही.
मग पोलीस प्रशासनाने काय सांगितलं?
काही नाही, दखल नाही घेतली.
काय नाही.
बरं, पोलीस प्रशासनाने तुमची काही दखल नाही घेतली. या ठिकाणी माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या उल्हासनगर एकचे कार्यकर्ते, हे कार्यकर्ते महानगरपालिकेच्या ज्या आता निवडणुकी झाल्या त्या निवडणुकीमध्ये कविताताई हे उमेदवार होते. या ठिकाणी कविताताईंनी या कुटुंबाला भेट घेऊन कविताताई आपलं काय मत आहे आणि काय या पीडित कुटुंबावर ही दयनीय अवस्था आली, आपलं काय मत आहे?
माझं एवढंच मत आहे, माझं इतकंच मत आहे की या पीडित कुटुंबाला प्रशासनाने न्याय द्यावा आणि त्यांची जी जागा आहे ती त्यांना द्यावा आणि ज्यांनी या जागेची तोडफोड केली आहे त्यांना त्यांच्यावर सक्त कारवाई करावा.
हम्म. हा. हा. अच्छा, म्हणजे मग तुमचं नाही समजा प्रशासन ऐकलं, तुम्ही आदरणीय बाळासाहेबापर्यंत ही गोष्ट पोहोचवणार आहे का?
हो हो, प्रशासनाने जर या काय या कामाची दखल नाही घेतली तर मी या बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत ही दखल घेऊन जाणार आहे.
अच्छा. बरं, मग इथले स्थानिक नगरसेवक आले होते का? त्यांच्या संग काही आपलं बोलणं झालं होतं का?
नाही. त्यांच्यासोबत बोलणं नाही झाले. ते पण अं, आपली काही मदत करणार नाही, वाटत नाही ते मदत करतील.
हा.
जे नगरसेवक आता निवडून आलेले आहेत, वाटत नाही ते न मदत करतील आपल्याला.
बरं. बरं. बरं, तुम्ही समाजाला काय अपील करणार आहे?
मी समाजाला एवढीच अपील करते की बाबा, जिथे बाबा बाबासाहेबाचे जे आ- जागा आहे, आम्ही आंबेडकर समाजाचे लोक आहोत, जय भीमवाले आहोत, तर आमच्या जागेवरती तुम्ही मंदिरं का उभारतात?
हा बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला पहिले विचारलं नाही, आमचे सल्ला घेतलेला नाही, तुम्ही डायरेक्ट जागा तोडली आणि इथे बॅनर लावून दिलेलं होतं शंकराचं.
हा. हा. बरं बरं
मग तुम्ही जे आहेत, जे लोक ज्यांनी हे गुन्हा केलेला आहे, तर प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी, हेच माझं आमची अपील आहे.
हम्म हा. नाही, प्रशासन ऐकलं नाही तर तुम्ही काय कारवाई करणार? त्याच्यानंतर काय म्हणणार?
प्रशासन प्रश
धरणा आंदोलन करणार का नेमकी काय भूमिका राहणार तुमची?
मी प्रशासनाने जर नाही ऐकलं तर मी दखल बा- बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत पोहोचवेलच, पण मी धरणे आंदोलन इथे करेल.
हा हा बरं, ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी प्रशासन, पोलीस प्रशासन उडवडीचे उत्तर देत आहे. दलित कुटुंबावर झालेला अन्याय अत्याचार झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण, दलितावर एवढा अन्याय अत्याचार चाललाय की दलित समाज जाणार कुठे? ज्या दलित समाजाच्या एका व्यक्तीने महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची राज्यघटना लिहिली. राज्यघटना लिहिल्याच्या नंतर आम्ही त्यांचे वारसदार आहोत, आम्ही त्यांचे लेकरं आहोत, आमच्यावर का अन्याय अत्याचार? मी त्यानंतर त्यांचा जो मुलगा आहे, त्यांचा नातू आहे, मी यांना विचारतो आपली भूमिका काय आहे आणि तुम्हाला काय प्रशासनाला व इथलं स्थानिक लोक तुमची दखल नाही घेत, मग पोलीस प्रशासनाला तुमचं काय म्हणणं आहे? बोला.
इकडचे स्थानिक लोकांना मी विचारायला गेलो तर इकडचे बोलतात आम्ही रात्री बाहेर होतो. प्र- स्थानिक लोकांचं डायरेक्ट मला टाळटाळचे उत्तर येऊ राहिले आणि अं, समोरच्यांना कोणाला विचार केला त्यांनी डायरेक्ट मला दादागिरीची भाषा केलेली आहे.
बरं. बरं.
इथं आम्ही तर अं, अं, शिवमंदिर बांधणारच आहे, तुम्ही कोणाला एक कितीही काही करा, शिवमंदिर इथं उभं राहणारच आहे.
बरं. हं.
आम्हाला प्रशासनाला हीच विनंती आहे की आम्ही आहे बौद्ध समाजाचे जयभीमवाले, आम्ही घर नाही बांधलं तर आम्ही ही जागा बाबासाहेब आंबेड आंबेडकरांचं स्मारक उभा करू, या तर गोरगरिबांना शिक्षणासाठी लायब्ररीचा आम्ही ही जागा स्था- स्थलांतर करून टाकू.
बरं.
आम्हाला ही जागा आम्हाला ही जागा आम्हाला आम्हाला हक्काने पाहिजे.
ही जागा जाधव कुटुंबाची आहे. जाधव कुटुंब हे मालकी हक्काचे लोक आहे. जाधव कुटुंब बोलतोय की एकोणीसशे छप्पन साली महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माची स्थापना केली. आम्ही देव धर्म मानत नाही, आम्ही मानवता मानतो, आम्ही महापुरुषाच्या विचारावर चालतो. आमच्या जागेवर एखादं परमेश्वराचं शिव मंदिर बांधत असन, आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही दुसरी जागा घ्या, त्या ठिकाणी शिवमंदिर बांधा, आमचं काही म्हणणं नाही. पण आम्ही आमच्या जागेवर इथे बाबासाहेबाचं बुद्धविहार बांधू, नाहीतर लायब्ररी बांधू, असं जाधव कुटुंबाचं म्हणणं आहे. मी समाजाला नम्र विनंती करतोय, जागाची टॅक्स पावती जाधव कुटुंबाची आहे, पण इथं स्थानिक लोक ज्या कोणी लोकांनी रात्रीच्या अंधारामध्ये यांचं घर पाडलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इथे शिव मंदिर बांधणार आहे, या गोष्टीचं मी समाज कविताताई आणि जाधव कुटुंब याचा निषेध करतोय. मी समाजाला विनंती करतोय, ही जागा जाधव कुटुंबाच्या ताब्यात नाही दिली तर आम्ही या ठिकाणी धरणा आंदोलन करणार आहोत. ताई, बरोबर ना? जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी राजांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा छत्रपती शाहू राजांचा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा सर्व महापुरुषाला त्रिवार वंदन करतो.
जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.